हाय, हॅलो, कसे आहात? मस्त ना? मस्तच राहा. माहीत नाही लोकांचं काय होतं ते. हे विमान वगैरे बघितलं ना कसं कोसळून किती लोक गेले. म्हणून रोज खाऊन पिऊन मस्त मजेत राहा सर्वांनी. कशा आहात तुम्ही सर्वजण? मला लाईव्हला यायला वेळच मिळत नाही. घरातली कामच संपत नाहीत. हे काम झालं की ते काम, ते काम झालं की ते काम. त्याच्यातून मधनं मधनं थोडा थोडा वेळ मिळतो, तेवढ्यात मी शॉर्ट व्हिडिओ टाकते. शॉर्ट व्हिडिओ बघा, कसे वाटले ते कमेंट करा शॉर्ट व्हिडिओला. तब्येत ठीक नाही आहे ना, म्हणून जरा लाईव्हला चेहरा दाखवत नाही आहे मी. सर्दी, ताप, व्हायरल चालले ना आता इन्फेक्शन सगळीकडे. आमच्याकडे ना सगळ्यांना सर्दी, खोकला, ताप असे आजार वाढलेत. हे थोडासा पाऊस येऊन थांबलाय ना, गरमी खूप वाढले, त्याच्यामुळं ना काय हे होत नाहीये, सूट करत नाहीये वातावरण हे सर्दी खोकल्यामुळे. आणि डोकं जाम दुखतंय. आत्ताच औषधं खाल्ली मगाशी तीन वाजता. किती तब्येत ठीक नसली तरी घरातली कामंही करावीच लागतात. कपडे धुवा, भांडी घासा, झाडू मारा, लादी पुसा, साफसफाई करा कुठे. असं आहे. काय म्हणता, कसे आहात तुम्ही? कमेंट करा, लाईक करा. कोणतरी आहे एक जण, तर कमेंट कराय काय होतंय? हां, कमेंट करत नाही ती, नुसते येतात आणि बघत बसतात. बघायला तर चेहरा पण नाही आता दिसत माझा, मग का नाही कमेंट करत? कमेंट करो, जल्दी जल्दी करो कमेंट.
आता पंढरपूर दिंडी चालू होईल. कोण कोण लोक जातात दिंडीला? आम्ही तर जातो बाबा. लोणंद ते तरडगाव करतो आम्ही. वेळ मिळेल तेवढा तिथून माघारी येतो मुंबईला. ला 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 ला. आणि ना ना. हम्म, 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 हम्म. चला बाय. कोणी उत्तरच देईना.